मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातील मराठा बांधव सज्ज झाले आहेत. आज अकोले विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत या संदर्भात नियोजन करण्यात आलं आहे. जरांगे पाटील यांच्या शिवनेरी येथील पहिल्या टप्प्यात तसेच मुंबईतील आझाद मैदानावर हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून मराठा आरक्षणासाठी पाठबळ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संपूर्ण तालुक्यातून जनजागृती करून मोठ्या संख्येनं मराठा बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत. अकोले बस स्थानकातून खिरविरे गावाकडे जाणाऱ्या बसला आज प्रवाशांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते. धक्कादायक म्हणजे अनेक प्रवासी हे धावत्या बसमध्ये चढत होते. बसस्थानक प्रशासनानं या गंभीर समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन प्रवाशांच्या सुरक्षेची काळजी घेणं आता गरजेचं आहे. संगमनेरमध्ये शांतता मोर्चा काढत घुलेवाडी प्रकरणाची माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पुराव्यांसह पोलखोल केली आहे. थोरातांनी दाखवलेल्या सीसीटीव्ही पुराव्यांमधून संग्राम भंडारे महाराजांची गाडी आधीच फोडलेली असल्याचं स्पष्ट झालं आहे. तसेच महाराजांवर कोणताही हल्ला झालेला नसल्याचंही या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असून संगमनेरची शांतता जाणून बुजून बिघडवण्यासाठी हा नियोजित कट असल्याचा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केला आहे. मात्र संगमनेरची जनता हे कधीच सहन करणार नाही असंही त्यांनी ठामपणे सांगितलं आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनार्थ सत्यजित तांबे मैदानात उतरले असून त्यांनी तालुक्याच्या राजकारणावर थेट टीका केली आहे. वाईट प्रवृत्तीची लोकं आणून तालुक्याला मागं नेण्याचं काम करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. आमचं हिंदुत्व दुसऱ्यावर टीका करायचं नाही, नेत्यांचं काम हे पेटवायचं नाही तर मिटवायचं असतं. मुख में राम बगल में छुरी अशी टीका करत तालुक्यातील घडी तालुक्यातील घडी तोडण्यासाठी रिमोट कंट्रोलने काम सुरू आहे असं नाव न घेता त्यांनी आमदार खताळ आणि संग्राम भंडारे महाराज यांच्यावर जोरदार निशाणा साधला. अकोले तालुक्यातील कोतुळ ग्रामसभेत उपसरपंच संजय देशमुख यांना शिवीगाळ करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. ग्रामसभेत बोलत असताना त्यांना शिवीगाळ करण्यात आली आहे. तसेच काही जण त्यांच्या अंगावर धावून गेले अशी फिर्याद त्यांनी अकोले पोलीस ठाण्यात दिली आहे. कोतुळ ग्रामसभेत घडलेल्या या प्रकारामुळे गावात मोठी चर्चा रंगली असून पोलीस पुढील कारवाई काय करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अकोले शहरात उद्या साजरा होणाऱ्या बैलपोळा सणानिमित्त जय्यत तयारी सुरू आहे. आज शहराच्या बाजारपेठांमध्ये मोठी लगबग दिसून येत आहे. बैलपोळ्यासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विशेषतः मातीचे बैल, बैलांसाठीच्या रंगीबेरंगी माळा आणि बाशिंगे यांनी बाजारपेठ फुलली आहे. ग्रामीण भागातून आता अनेक शेतकरी आपल्या बैलांसाठी लागणारं साहित्य खरेदी करत आहेत. अकोले तालुक्यात पावसाचा जोर काहीसा ओसरला आहे. मात्र घाटघर, रतनवाडी, पांजरे, भंडारदरा या परिसरात अधूनमधून मुसळधार सरींचा पाऊस बरसत आहे. हरिश्चंद्रगड परिसरातही पावसाचा जोर कायम आहे. तर कोतुळ, अकोले शहर आणि संगमनेर परिसरात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरीचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे भंडारदरा धरण काल पूर्ण क्षमतेनं भरलं आहे. भंडारदरा धरणाच्या स्पिलवे गेटमधून मोठा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तर निळवंडे धरणातही पाण्याची मोठी आवक होत असल्यानं निळवंडे धरणातूनही प्रवरा नदीपात्रात आता मोठा विसर्ग सोडला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बाजीराव दराडे यांनी राजकारण सोडण्याचा निर्णय घेतला आहे. काल झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत त्यांनी ही घोषणा केली आहे. यापुढे कोणत्याही राजकीय पक्षाचे काम करणार नसून केवळ ओबीसी समाजाच्या प्रश्नांवर ते काम करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच आगामी काळात ओबीसींचा महामेळावा घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. अकोले शहरातील महात्मा फुले चौकातून देवठाणकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक मोठा खड्डा पडला आहे. यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अवजड आणि चारचाकी वाहने खड्ड्यांमुळे अडकत आहेत, ज्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची भीती वाढली असून प्रशासनानं तातडीनं याची दखल घेऊन दुरुस्ती करण्याची मागणी आता समोर येत आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक डॉक्टर उदय निरगुडकर यांनी अकोले तालुक्याचे नैसर्गिक सौंदर्य पाहून कौतुक केलंय. हा भाग स्वित्झर्लंडलाही लाजवेल इतका सुंदर आहे असे उद्गार त्यांनी काढले. रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी रोटरीसारख्या संघटनांनी केलेल्या समाजकार्यांचे महत्त्व सांगितले. तसेच बीजमाता राहीबाई पोपेरे यांच्या कार्याला आपण जगासमोर आणल्याची आठवणही त्यांनी करून दिली. यावेळी आमदार डॉक्टर किरण लहामटे, रोटरीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावचे सुपुत्र आणि टेनिस क्रिकेटमधील प्रसिद्ध खेळाडू शेखर शेळके यांच्या अपघाती निधन झाले. अहिल्यानगरहून आपल्या गावी परत येत असताना टाकळी ढोकेश्वर येथे त्यांचा अपघात झाला. उपचारासाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं संपूर्ण क्रीडा विश्वावर शोककळा पसरली आहे. त्यांचा रिव्हर्स फटका खूप लोकप्रिय होता, ज्यामुळे त्यांनी आपल्या खेळाच्या जोरावर बोटा गावचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजवले होते.